हा,
दहा हातपंप पांडे जिल्हा परिषद गटात मंजूर आहेत.
पाणी
मी तक्रार बीडीओ साहेबांकडे केली होती. बीडीओ साहेबांनी पुढे पाठपुरावा केलाय. पाणी पुरवठ्याच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती काय कारवाई केली, मला त्याचं उत्तर द्या.
दहा हात पंप कुणाकडे? उत्तराला चला पटदिशी एक जण.
सांगा.
तळेकर साहेब, मला एक विनंती, जे अधिकारी उभं वरती उभा आहे का त्या संदर्भातच प्रश्न विचारा पहिल्यांदा सगळे.
त्यांचा चालू आहे.
त्यांचेच चालू, त्यांचेच चालू.
जे प्रश्न लिखित त्यांना आधी प्राधान्य द्या.
दोन मिनिटं बर का, प्लीज दोन मिनिटं.
त्यांना
हा महत्वाचा विषय आहे, कारण आता त्याचा निधी संपून जाईल. शासनाच्या खात्यावर निधी पडू नये. त्यांनी मला फक्त उत्तर द्यावं, म्हणजे मी पुढे जाऊन पाठपुरावा करतो.
इथं एक महिन्यापासून आम्ही प्रश्न देऊन बसलेलो आहे, त्यामुळं लिखित प्रश्नाला प्राधान्य द्या.
हे जे हा विषय आहेत ना, हे यांत्रिकी विभागाकडचा विषय आहे.
हा
यांत्रिकी विभागाकडचा विषय आहे हा.
हा साहेब, पण पाणी पुरवठा विभागामार्फतच यांत्रिकी विभागाला जातो. आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून तिथं काम केलंय. असे चुकीचे उत्तर देऊ नका.
जाते, पण ते स्वतः काम यांत्रिकी विभागाकडनं ही केले जाते.
यांत्रिकी कोण आहे? यांत्रिकी विभाग
तुम्ही त्यांना ते आहे का कोण?
सोलापूरला साहेब, सोलापूरला
हा आले दोघं बी घेऊ.
घ्या, यांत्रिकी आले.
ऐका की हा सूर्य हा जयद्रथ इथंच होय यावर.
हा, मला वाटतं इथं डॉक्टर असतील तर मेडिकल चेकअप झालं तर बरं होईल. माझी विनंती आबासाहेब, आमदार साहेब, जर मेडिकल चेकअप झालं इथं तर बरं होईल. काय अधिकाऱ्यांचं काय आता उत्तर अशी देतात. हो साहेब, तुम्ही तांत्रिक विभागाचे आहेत ना?
हा या
हा, सांगा काय येते.
सर, आपण ते अ, ग्रामपंचायतीला कागद
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. आबांचं दुसरं काम आहे, तुम्ही सांगा.
ग्रामपंचायतीला कागदपत्र मागणी केलेली होती, ती न न आल्यामुळे ते अंदाजपत्रक राहिलेले आहेत करायचे.
साहेब, पुराव्यानिशी देऊ का मी तुम्हाला? पांडे ग्रामपंचायतचा ठराव, जागे जागेचा उतारा मी स्वतः आहेत का इथं ग्रामसेवक?
हा,
पांड्याचे ग्रामसेवक आहेत का? पांड्याचे ग्रामसेवक बघा, ते नायकोडे भाऊसाहेबांना बोलवा, त्यांना विचारा.
येस.
ग्रामसभेमध्ये विषय झालाय, तिथं त्या खांबेवाडी जायखिंडीला पाणी नव्हतं प्यायला, टँकर पाठवला. तिथं जर बोर तुम्ही जर हातपंप घेऊन दिला असता तर तिथं टँकर पाठवायची गरज पडली नसती.
तुम्ही दिलेली लिस्ट सांगा, कोणत्या ग्रामपंचायतने तुम्हाला दिलं नाही, नावं सांगा, नावं सांगा, त्यात सांगा माईक मध्ये नावं सांगा.
हॅलो, ऍक्च्युली दुसऱ्या डिपार्टमेंटचं काम आहे सर, ते डेप्युटी इंजिनियर.
सांगा. अ मॅडम, अ मॅडम, आता मी ह्यांच्या हिथं गुडघे टेकून ह्यांच्या पाया पडतो.
सांगा तुम्ही मोग मोग उत्तर देऊ नका.
आधी शेख साहेब म्हणले आमचा विषय नाही, ह्यांचा विषय. आता ही म्हणतात माझा विषय नाही, मग हाय कुणाचा?
गट विकास अधिकारी यांनी याचं उत्तर द्यावं.
काय विषय साहेब? हा गंभीर विषय हा.
अध्यक्ष महोदय, मॅडम, खरोखरच करमाळा तालुक्याची दुरावस्था आहे. जे संतोषजी म्हणतात किंवा काही लोक मानतात, हे खरोखरच गांभीर्य घेणारी गोष्ट आहे. प्रत्येक अधिकारी हा लबाडीचे उत्तर देतोय, कोण कुजावर ढकलतंय, कोण कुजावर ढकलतंय. त्यामुळं खरोखर आबा, तुम्ही जी ग्रामसभा घेतली, आम्ही तुमचं अभिनंदन करतो. आमसभा घेतली, खरोखर या गांभीर्य घ्या सगळ्या अधिकाऱ्यांवर, काय करायचं काय नाही.
त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, जे अधिकारी जे तुम्हाला सांगतो हे आहेत कामचुकार, त्यांना सस्पेंड करण्याचे तुम्हाला सांगतो आदेश दिले तर.
आभार आहे तुमचा आबा. ज्या संजय बापू घोलप आणि नाना घोलप असेल एस टी महामंडळ आणि आमसभा घ्या प्रवृत्त करो संजय घोलप ह्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आबा तुमचाही करतो. तुम्ही जे आमदार असे दिसलात की दरांनी आज सस्पेंड करायचे आदेश देणारे पहिला आमदार म्हणून तुमचा आज आम्ही नाव घोषित करतो.
आणि आबा तुम्ही मला उत्तर द्या प्लीज, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो.
मी पी डी ओ साहेबांना सांगितलं.
हा बिडो साहेब तुम्ही द्या, मला हे काम झालं पाहिजे.
त्याच्यातला हा विषय आहे की यांत्रिकी उपअभियंता म्हणून जिल्ह्याला एक पोस्ट असते.
हो,
ते काळे साहेबांना ह्या संदर्भात, तुमच्या विषयाच्या संदर्भात मी काल फोन केलेला होता की तुम्ही उपस्थित राहा, पण त्यांचा मुलगा सिरियस असल्यामुळे त्यांचं जास्त बोलणं झालं नाही, ते पुण्याला होते.
बर.
त्यांच्यानंतर मी जे डी मध्ये सुद्धा विचारलं की ह्यांच्यानंतरचे कोण अधिकारी आहेत, तर तिथं एक फक्त दोन क्लर्क असतात, त्यांना उत्तर देता आलं नसतं. मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला प्रश्न पाठवून देतो, मला पंधरा दिवसात त्याची उत्तरं तुम्ही द्या.
आम्ही आमसभेत तुम्ही हा इथं आम्हाला उत्तर दिलंय, पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा करून ते लोक, कारण एका गरीबाच्या बोर पुन्हा श्रीमंताच्या दारात नाही, एखाद्या गरीबाच्या वस्तीवर दिलेला, त्यामुळे तुम्ही पाठपुरावा करून तो आम्हाला न्याय द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हम्म मी करतो
कदम साहेब,
मी करतो मी
नाही नाही,
हॅलो
कदम साहेब, दोन हजार एकवीस ला पंधरा वित्त आयोगामधले हातपंप आहेत, हे उत्तर तुम्ही बोगस उत्तर देताय.
बोगस उत्तर नाही, मी काल बोललेलो आहे या गोष्टीच्या सर.
हॅलो हो साहेब, एक मिनिट. माझा माझा एक प्रश्न आहे की पंधरा वित्त आयोगातलं आमचं आम्ही आमच्या फंडातून म्हणजे दोन हजार एकोणीसला आम्ही कामं टाकली होती, सातवली, वडशिवणी आणि बाळवणी. त्याची वर्क ऑर्डर झालेली, वर्क ऑर्डर झालेली असताना आमचे पद जाऊन आता अडीच पावणे तीन वर्ष झाली, तरी सुद्धा या अधिकाऱ्यांनी काय काम केलेलं नाही. मग त्याचं काय करायचं आता?
ते सगळं
आता नाही नाही आमचा निधी तर आता जाणार माघारी, मग ह्यांनी काय केलेलं आहे?
ह्याच गोष्टीचं मी ह्या सर्व जे आपण म्हटलेच कारवाई करणार आहे त्या गोष्टीत त्याचा उल्लेख करणार आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी झालेल्या आपल्या ह्याच्यावर,
नाही नाही, उल्लेख करून नाही जमणार हे.
हो तेच त्याच्यातच आम्हाला ते प्रस्ताव सादर कर
साहेब, हे मार्गी लागलं पाहिजे. दलित वस्तीतली काम आहे ती, ह्यांनी सगळे जाणून बुजून पेंडिंग ठेवले ते.
हम्म
आणि दुसरा एक प्रश्न की ही तालुक्यातील पाणी पुरवठ्याची योजना आहे, जलजीवन, हे आता संतोष वारे सांगितले की ही योजना पंचवीस वर्षानंतर होणार आहे. ह्याची मी माहिती मागली, ती गावनी आहे. ही कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहे, ते आमच्याकडे तक्रार आले त्या. आम्ही तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आम्ही त्यांना पत्र पाठवले, ते मग गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री असताना पाठवले, त्यांचे सुद्धा यांनी आम्हाला उत्तर दिले नाही. ते म्हणजे मुख्यमंत्र्याला पत्र दिलेले, तिकडून मेल आलेली, ह्यांना सुद्धा त्यांनी म्हणजे उत्तर दिलेलं नाही.
ह्या ह्या
म्हणजे ऐकून घ्या ना एक मिनिट, मुख्यमंत्री साहेब किंवा पाणी पुरवठ्याचे मंत्री असतील गुलाबराव पाटील, ह्यांना हे उत्तर देऊ शकत नाहीत, मग आपल्याला काय उत्तर देणार आहे ती? मग मी आताच आबांना सांगितलं की पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत ते इथं सस्पेंड झाली पाहिजे जाग्याला.
मग तेच म्हणतोय मी, आमदार साहेबांनी जसं सांगितल्या पद्धतीनं जो प्रस्ताव सादर करणार आहे आपण त्यांच्यावर कारवाईचा, त्यात हे सर्व मुद्दे समाविष्ट केले जातील की जे तुमचे पंधरा वित्त आयोगाची राहिलेली कामं कोणामुळे राहिली, का राहिली, हे आपण.
बीडीओ साहेब, वाईट वाटू देऊ नका. मला सांगा, जर तालुक्याच्या माजी सभापतीवर जर ही वेळ येत असेल तर किती दुर्दैव साहेब.
सर्वसामान्य तरी
सर्वसामान्याची काय अवस्था असेल साहेब?
घेऊन
अध्यक्ष.
आमदार साहेब, तुम्ही ही आमसभा घेऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न इथं खो- ती काय पोलखोल केलाय त्याबद्दल तुमचं खरंच धन्यवाद.
घेतलेले.
पण जर माझी सभापतीवर जर ही वेळ येत असेल तर साहेब किती दुर्दैव आहे, सांगा तुम्हीच.